आज आपण बालदिनाच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे मनोरंजक खेळ खेळत आहोत, कारण बालदिन म्हणजे तुमचा सगळ्यांचा बालकांचा आनंदाचा दिवस आहे की नाही?
हो.
आज आपण असा एक आणखी एक मनोरंजक खेळ खेळणार आहोत. त्यामधून मनोरंजन तर होणार आहेच आहे, पण आपला शारीरिक, मानसिक, भावनिक विकास सुद्धा होणार आहे. सरांच्या हातामध्ये काय आहेत?
कॅडबरी.
चॉकलेट आहेत का नाही? Cadbury chocolate. तर हे चॉकलेट ताटामध्ये आपण चॉकलेट ठेवणार आहेत आणि तुमच्या आम्ही डोळ्या अशा डोळ्यांना पट्टी बांधणार आहे. तुम्हाला ते दाखवणार आहे चॉकलेट कुठे येतं आणि त्यानंतर तुम्ही काय करायचंय, पट्टी बांधल्यानंतर ते चॉकलेट शोधायचे. या खेळातून काय साध्य होणार आहे, तर तुम्ही सुरुवातीला पाहणार आहेत चॉकलेट कुठं ठेवलेले येतं, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या डोळ्यांना पट्टी बांधणार आहे. म्हणजे तुम्ही मनातल्या मनात विचार करणार आहेत की चॉकलेट कुठं आहे आणि मला कुठं जायचंय. आलं लक्षात?
हो.
म्हणजे तुमचा विचार करण्याचा जो वेग आहे किंवा विचार करण्याची जी तुमची क्षमता आहे ती विकसित होणार आहे. आलं लक्षात? आणि जास्त वेळ ना, मोजून एक मिनिटाचा वेळ असेल.
हो.
पाहू आपण किती जण चॉकलेट मिळवणार आहेत. हा, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी. हा,
एक मिनिटाच्या वेळेमध्ये चॉकलेट शोधायचं. जो अगोदर शोधेल त्याला ते चॉकलेट मिळेल.
आलं लक्षात?
हो.
ओके. तुम्हाला सगळ्यांना डोळे बांधण्यापूर्वी ताट दाखवलेलं आहे आधी चॉकलेटचं, बरोबर?
हो.
पाहिलं तुम्ही ताट आधी?
हो.
ओके. आता पट्टी बांधल्यानंतर स्वतःच्या हाताभोवती फिरा. चला, गोल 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 फिरा जागेवर, फिरा गोल गोल जागेवर. हा हा, गोल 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 जागेवर फिरा, फिरा गोल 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 जागेवर. हा, गोल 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 फिरा जागेवर, गोल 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 जागेवर फिरा. ओके, चला जावा चॉकलेट कडे, जिकडे जायचं तिकडे जावा. चॉकलेट कुठे शोधा, शोधा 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 शोधा, कुठे चॉकलेट शोधा. कोणाच्या डोळ्यात बघ चॉकलेट कुठे आहे?
अरे किती वलगून जाते ताटाला.
शोधा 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 शोधा, कुठे चॉकलेट शोधा. वा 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 वा, गणूने आवाज शोधला बघा गणूने. अरे वा वा, गणूने शोधला रे. हा हा, शोधा.
<laughs>